जब देखती हूँ भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में मां जब देखती हूँ भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में माँ गरीबी में तड़पता परिवार मैं खून के आंसू रोती हूं मैं गोपीनाथ मुंडे के बेटी। आज चा कलियुगा मदे रक्त बीजा सरकार राक्षस सता जन्म लाली हर राक्षस शरीर तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीत जन्माला आलाय भगवान खरी श्रद्धा लोकांना मी आवाहन करत आहे की दोन घास कमी खा पण स्वाभिमानाने राहा एवढ्या दुःखात शेतकऱ्यांच्या दुःखात जाऊन जाताना मी त्यांना वचन देते की तुम्ही सर्वजण चिंता करू नका कारण जब देखती हूं भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में माँ जब देखती हूं भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में मां गरीबी में तड़पता परिवार मैं खून के आंसू रोती हूँ मैं गोपीनाथ मुंडे के बेटे मैं गोपीनाथ मुंडे की बेटी मैं अपने सर्वाना आज संगते नवदुर्गा नऊ नौ दिवस नवरात्र होत का नाही होत का नाही तुमच्या घरात नसेल कारण तुम्ही पथ्य पाळत नाहीत काही आमच्या घरात आहेत कांदा लसूण नाही नॉनव्हेज नाही बाकी तर नाहीच नाही कारण तुम्ही काही ग्रहण करून आला असाल तर तुम्हाला कळणारच नाही मी काय म्हणेन माझ्या नऊ दिवस जवळेची आपण पूजा केली नऊ दिवस त्या नवदुर्गेनी काय काय केले चंड मुंड सारखे राक्षस न्यासतो ना बुध केले रक्तबीजासारखा राक्षस मैशात सुरासारखा राक्षस संपवून टाकला आजच्या कलियुगामध्ये रक्तबीजासारखा राक्षस आता जन्माला आलाय आणि हा राक्षस शरीरात नाही तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीत जन्माला आलाय एक रक्तबि एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस होत होते, होते। तस आता चुकीच्या बुद्धीतून चुकीच्या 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 तोंडातून निर्णयातून संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस धर्मवादाचे राक्षस एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते रक्तबीजाला जसं तू संपवलं ती शक्ती आम्हाला दे आणि हा जे पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस तो नाबूद करण्याची शक्ती जेव्हा जेव्हा लोकांच्या घरात पाणी गेलं मी पाहिलेला आहे कधी कधी आपत्ती मध्ये इष्टापत्ती असते एका गरीब माझ्या बौद्ध समाजाच्या माणसाच्या घरात पाणी आलं तर त्याच्यासाठी आमच्या मंजरा समाजाचा माणूस त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेला आहे एका गरीब गेला तर आमच्या गावातले बारा बलुतेदार त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेत भांडे घेऊन गेलेत त्यांना पांढऱ्याला घोंगडी दिली कंबळ दिलं काय नाही केलं आज मला जातीपातीच्या भिंती गळून पडताना दिसून खूप आनंद झालेला आणि मला इच्छा आहे की भविष्यामध्ये जातींना एकत्र गुंतण्याचा धागा बनण्याचं काम हे आपल्याकडून झालं हे आपल्याकडून झालं भगवान बाबा काय म्हणायचे माहिती काय म्हणायचे भगवान बाबा एक रान विका पण शिका म्हणायचे का नाही तुम्ही शिकलेच वाटत नाही मला तुम्ही शिकलेले वाटत नाही मला एक रान विका पण शिका भगवान बाबा म्हणायचे पंकजा गोपीनाथ मुंडे माझ्यावर प्रेम करणाऱ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या भगवान खरी श्रद्धा आहे की दोन घास कमी खा पण स्वाभिमानाने राहा नका कुणाचे तुकडे उचलू नका कुणाचे पैसे घेऊ नका खोटे काम करू नका खोटे धंदे करू नका काही गरज नाही करायची आहे चांगल्या माणसाच चांगला, चो, चांगला भगवान बाबाचे आशीर्वाद त्याच्या मागे असता स्वाभिमान या काना कोपऱ्यातल्या हे जे लोक बसलेत ना देवासारखे शांत तुमच्यासाठी मी डोकं जमिनीवर ठेवून नतमस्तक झाले मला अभिमान आहे तुमचा मला विचारत होते लोक की दसरा मिळणार होणार आहे का होणार आहे का मला मेळावा मला माहित नाही पण मी दर्शनाला जाणार आहे ते पण भगवान बाबांच्या दर्शनाला मी जाणार आहे सीमालंगनाला जाणार आहे इथे स्टेज आणि माईकची व्यवस्था सोडली तर मी काहीही करत नाही केवळ एका ट्विटर वर ट्विट टाकल्यानंतर अर्ध्या रात्रीतून या सावरगावला लाखोचा मेळावा झाला ते खरे भगवान बाबांचे फक्त ते खरे भगवान बाबांचे आदर्श ते खरे भगवान बाबांच्या चरित्राचा आदर करतायत अरे भगवान बाबाने किती यातना भोगल्या किती यातना भोगल्या भगवान या काही माहिती का तुम्हाला अक्कल अरे स्वतःला चारित्र सिद्ध करण्यासाठी स्वतःला असंख्य वेदना करून स्वतःचं अंग कापून टाकलं त्या भगवान बाबाच्या समोर नतमस्तक झाल्याशिवाय राहिला नाही पाहिजे त्यांनी माझ्या बाबांनी बगवान गड़ा में बगवान गड़ा में एक भगवान गडावर दसरा मेळावायला जायचे माझे बाबा भगवान गडावर दसरा मिळवायला जात असताना एकदा मला भगवान गडाच्या पायथ्याशी मेळावा घ्यावा लागला आणि मग रात्रीतून मी इथे आलो अकरा वर्ष अत्यंत अभिमान वाटेल अशी ही यात्रा होती एखादा रेकॉर्ड मी मोडला तर पुढचा रेकॉर्ड तयार करण्यासाठी मी काम करत असते आज मी आपल्या सगळ्यांना सांगते भगवान बाबांचं जे करायचं होतं ते मी केलं हे सावरगाव ओळखीतच नव्हतं लोकांना माहीत नव्हतं हे माझं सावरगाव माझ्या भगवान बाबांचं जन्मगाव इथे भगवान बाबांची इतकी सुंदर मोठी मूर्ती मी उभा केली माझ्या एकटीने हे केलेलं नाही माझ्या कार्यकर्त्यांनी हे केलेलं आहे माझ्यावर मुंडे साहेबांवर भगवान बाबांवर श्रद्धा असणाऱ्यांनी हे केलंय कुणाचा रुपया घेतला नाही कुणाची टक्केवारी घेतली नाही कुणाचा चहाची आहे पण हे भगवान बाबांचं आणि तिथे गोपीनाथ मुंडेंचं एवढं भव्य स्मारक उभं केलं सरकारी मदतीतून हे झालेलं स्मारक नाही आहे ह्या ऊस तोडणाऱ्यांच्या घमातून तयार झालेलं हे स्मारक